नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाइव चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा आज सकाळी संजय राजाराम रावंचं म्हणणं आहे की मोदींच्या सभेना प्रतिसाद नाही आणि भारतीय जनता पक्ष हा फसवा पक्ष आहे खोट बोलत खोट बोलणारा पक्ष आहे आता मोदीजींच्या सभेमध्ये किती गर्दी असते हे अगर हा संजय राजाराम राऊ शुद्धीत असेल तर त्यांच्या एका सभेमध्ये त्याला पाठवण्याची जबाबदारी माझी आणि मग तिकडे मोदी मोदींच्या घोषणामुळे ह्याच्या अगर कानाचे पडदे फाटले नाही लोकांचा उत्साह पाहून लोकांचे घोषणा पाहून तर मग मी काही हरी आज मोदीजींची गॅरंटी व लोकांचा इतका विश्वास आहे ते ग्राउंड कमी पडताय लोकांना उभं राहण्याची जागा नसते एवढं प्रचंड प्रतिसाद मोदीजींच्या सभेला मिळत आहे आणि अगर मोदीजींची आणि मोदीजींमुळे तुझ्या मालकाची हवा निघून गेलेली आहे म्हणून वेण्यासारखा बडबड करतोय म्हणून मोदीजींची हवा कुठे आहे कशी आहे आणि कशी पसरली आहे हे तुला चार जून च्या निकालामध्ये बघायला मिळेल आणि मग तू आणि तुझा मालक मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसून हवा सोडत बसा आणि खोट बोलणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे तर मग संजय राजाराम राऊतनी मला श्रीमान योगी प्रतिष्ठान बद्दल थोडं खरं बोलावं खरं सांगावं हि जे श्रीमान योगी प्रतिष्ठान नावाची एक संस्था आहे ज्याच्यात हे संजय राजाराम राऊत आणि त्याचा भाऊ लोकांकडून देणगी घेतो देणगी घेतात कार्यक्रमाच्या नावाने मदतीच्या नावाने देणगी घेतात गेली दहा वर्ष ह्या संस्थेची ऑडिटर झालेली नाही ब्लॅक च्या व्हाईट पैसा करण्यासाठी काढली आहे का आता ह्याची सगळी उत्तरं संजय राजाराम राऊतने खरी खरी द्यावी कारण का आता आम्ही संबंधित डिपार्टमेंट कडे ओडब्ल्यू कडे ह्याची तक्रार आम्ही करणार आहोत की गेली दहा वर्ष या श्रीमान योगी प्रतिष्ठानमध्ये नेमकं कोणी कोणी देणगी दिली कशाला देणगी दिली ऑडिट का झालं नाही संस्थेच या सगळ्याचे प्रश्न आता संजय राजाराम राऊत आणि त्याच्या भावाला द्यायला लागतील धन्यवाद ज्या अजित पवारांवर शिखर बँकेच्या घोटाळाचा आरोप हो मोदी यांनी कसा ओरडून केला त्यांना भाजपचा वॉर्श मध्ये त्यांनी धुवून घेतलं असं संजय राऊत म्हणतात भाजप पक्ष हसो आहे आणि मोदी खोट बोलत आहेत अगर शिखर घोटाळ्यामध्ये अगर दादांना आणि त्यांच्या कुटुंब्यांना अगरिशीट मिळाले म्हणजे त्याच्यामध्ये काय पुरावे सापडले नाही चौकशी होणं म्हणजे गुन्हा सिद्ध होणं ह्याच्यामध्ये फार फरक आहे त्याच्यामध्ये कदाचित काही पुरावे भेटले नसतील म्हणून आहे ना, ना भारतीय जनता पक्षाला म्हणण्या अगोदर योगी प्रतिष्ठान खरं बोलावं श्रीमान योगी प्रतिष्ठानमध्ये कोणी देणगी दिली कोणी पैसे दिले ब्लॅक अँड व्हाईट कसे केले गेले दहा वर्षापासून ऑडिट का झाले नाही ते या वर वेळीच्या अधिवेशनामध्ये आणि संबंधित डिपार्टमेंटला आम्ही पत्र लिहिणार आहोत म्हणून दुसऱ्यांना खोटं बोलण्याच्या अगोदर तू आणि तुझं कुटुंब किती मोठा चारशो वीस आहे हे आता येणाऱ्या दिवसामध्ये या श्रीमान योगी प्रतिष्ठान उद्धव काल भर पावसात सभा घेतली आणि मोदी शाहना ओपन चॅलेंज करत उद्धव ठाकरेला संपून जातो उद्धव ठाकरेने भर मैदानात विजावं ते मध्ये शावर लावून होऊन भिजावं मोदी आणि शाह साहेबांना मोदीजी आणि शाह साहेबांना चॅलेंज करणं एवढं उद्धव ठाकरे मोठा नाही कारण का उद्धव ठाकरेला बनवलं उभं केलं हे आदरणीय मोदी साहेबांनी आणि शाह साहेबांनी कारण का मोदीजी चौदा आणि एकोणीस ला नसते तर ना जे आमदार निवडून आले असते ना ह्याचे खासदार निवडून आले असते म्हणून मैदानात उघातच स्वतःला ओलं करण्यापेक्षा शावर मध्ये अगर उभं राहून अगर भाषण दिलं तर बायको तरी ऐकेल आणि बायको तरी घाबरेल तर उद्धव ठाकरे असं म्हणत आहेत की शिवसेनेच्या त्यांनी नावं लिहिली तसेच शेतकऱ्यांच्या सातबारा ही ते बदल दिली ही शेतकऱ्यांना भीती आहे शिवसेनेच्या सातबाऱ्यावर हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच नाव होत आणि तेच नाव हो परत एकदा एकनाथ शिंदे साहेबांनी तिथे आणून दाखवलं कारण का उद्धव ठाकरेंना शिवसेनेच्या सातबाऱ्यावर सोनिया गांधी आणि शरद पवार हे नाव चढवायचं होतं त्यापासून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी त्यांना अडवलं आणि शिवसेनेच्या सात बऱ्यावर बाळासाहेबांचंच नाव टिकून दाखवलं हा फरक आहे आणि मी सत्तेमध्ये आल्यावर तुमची कर्जमाफी करीन सात बारा कोरा करेन हाच उद्धव ह्याच उद्धव ठाकरेंनी तेव्हा सांगितलेलं स्वतः मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं कुठलाही शब्द पाळायचा नाही बांध्यावर जाऊन अशी मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या आणि तेव्हा विरोधात आल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये भीती पसरवायची म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक कळलेलं आहे की हा चोर माणूस आहे चारशो वीस आहे म्हणून उद्धव ठाकरेंच्या शब्दावर पाटणकर सोडून आम्ही कोणालाही विश्वास नाही नांदेडमधील चिखल तुम्ही धुन काढा कोकणची पलाव लावून त्यांनी आपल्या भागावर पहिलं तुझ्या अंगावर जे उरलेलं जे चिखल आहे ते तिथे ज्या ज्याला ज्याच्या तू हिंदुत्वाला बदनाम केल्यामुळे तुझ्यावर जे चिखल ओढून घेतलेले आहेत ना ते पहिलं साबराणी घास आणि ते पहिले चिखल व पुसलं जाताय ते बघ आणि नांदेड मध्ये तुम्ही कितीही चिखल चिखल ओरडा तरीही चिखलीकरांच्या नेतृत्वाखाली आणि अशोक चव्हाणजींच्या मार्गदर्शनाखाली तिथे परत एकदा कमलत फुलणार हे तुम्हाला चार गुन्हा पर कळेल काल परवापर्यंत दहशतवादी दादागिरी करणारे नारायण असं समीकरण मांडारे दीपक केसरकर यांना एका रात्रीत राणी विकासाचे महामेरू असल्याचं स्वप्न पडलं असं विनायक राऊत म्हणतात कारण काय राणे साहेबांच्या बद्दल एक चुकीची प्रतिमा तयार करण्याचा काम व सुपारी ह्याच विनायक राऊतांनी घेतलेली होती आणि त्याच्या जेव्हा त्याच्या सत्य परिस्थिती जेव्हा दीपक आता आहे म्हणून विनायक राऊतांना जे कधीच कळणार नाही ते दीपक केसरकरांना योग्य वेळी कळलं याबद्दल दीपक केसरकरांचं कौतुकच आहे श्रद्धा आणि सबोधीचं प्रतीक असणाऱ्या साईबाबांची भक्ती करणाऱ्या दीपक केसरकर यांच्यावर एवढी आपत्ती येईल असं वाटलं नव्हतं हो त्यांच्या कुंडीत राहू बसलो असून एक यज्ञ झाला असं वक्तव्य विनायक राऊत यांनी का केलं काय दीपक केसरकरजी आणि राणे साहेब एकत्र एक आल्यामुळे विनायक राऊतांची रात्रीची झोप उडालेली आहे आणि त्याच्यामुळे वायफण बडबड करायला लागलेला आहे त्याला हे कळलं नाही कोकणाचे विकास करण्यापासून आता कोणीही थांबू शकणार नाही कारण का हे सगळे कोकणाचे सुपुत्र मग राणे साहेब दीपक केसरकरजी उदय सामंत रवी चव्हाणजी हे आमचे शेखर निकम सगळे हे कोकणाचे सुपुत्र आता एकत्र येऊन कोकणाचा विकास करणार आणि या विनायक रावताला चार जून हद्दपार करणार आहे हे तुम्ही पाहत राहा राणे आणि केसरकर एकाच व्हॅनिटी मधून एकत्रित प्रचार करणार हे सुंदूरचं दुर्दैव असल्याची टीका विनायक राऊत यांनी केली आता विनायक राऊतांना मी दीपक केसरकर सांगितलं की जून नंतर देऊ नका कारण स्वरूप देऊन विनायक राऊतांना आता मुंबईच्या दिशेने आपल्याला पाच जूनला पाठवायचं आहे माझ्या आईने देशासाठी मंगलसूत्राचं बलिदान दिले प्रियंका गांधीचा चा प्रहार आहे पंचावन्न वर्षात काँग्रेसने कोणाचे सोने मंगळसूत्र हिसकावले का जेव्हा देश युद्ध लढत होता तेव्हा इंदिराजीने आपले मंगळसूत्र आणि दागिने आमचे नरेंद्र मोदी साहेब काय बोलले हे कदाचित कळलं नसेल किंवा त्याला कोणी योग्य लिहून दिलं नसेल आणि वाचलेले जे स्क्रिप्ट पुस्तक वाचून आहेत त्या कारण का मुळामध्ये काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये जे उल्लेख केलेला जी भीती पसरवलेली त्याबद्दल मोदीजींनी तुष्टीकरणाबद्दल त्यावर बोट ठेवलेला आहे म्हणून प्रियंकाजींनी पहिलं त्यांचे भाषण योग्य पद्धतीने ऐकावं समजावं आणि मग त्याच्यावर बोलावं भरकाव विधान केल्याप्रकरणी ठाण्यात एफ आय आर दाखल झाली काल कोर्टाचा आदेश त्या पद्धतीने आलाय त्या पद्धतीने एफ आय आर दाखल झालेले आहेत मी एवढं या निमित्ताने मुद्दा सांगू शकतो जे आमची भूमिका आहे आम्ही कोर्टामध्ये मांडणारच आहोत पण त्या सभेमध्ये जे जे आम्ही ज्याचा ज्याचा आम्ही उल्लेख केला जे जे, के जे, जे विषय मांडले ज्याच्यामुळे हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय हिंदू समाजाला पलायन करायला लागत आहे ला ला त्या विषयाला पण पोलीस खात्याच्या माध्यमातून न्याय मिळायला पाहिजे हे आता आजही आमची मागणी आहे म्हणून कितीही केसेस आमच्यावर टाकल्या तरीही आम्ही हिंदुत्वाचा आवाज उचलण्यापासून कमी होणार नाही मागे हटणार नाही उलट हिंदुत्वासाठी आमचा आवाज मोठा करू शकतो नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला ला, ला, ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा